मी लेखक नाही, साहित्यिक नाही, विचारवंत नाही, मी एक कार्यकर्ता आहे. कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी माझ्या माय मराठीवरचं प्रेम मात्र टोकाचं आहे. ही भाषा माझ्या आईची आहे, ही भाषा ज्ञानेश्वर माऊलींची आहे, ही छत्रपती शिवरायांची आहे, छत्रपती संभाजी महाराजांची आहे, ही बहिणाबाई चौधरींच्या ओव्यांची भाषा आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंची भाषा आहे, ही लोकमान्य टिळकांची भाषा आहे. आणि ज्यांनी देशाला संविधान दिलं त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांची आहे. ही आपल्या सगळ्यांचीच भाषा आहे. महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे आणि या संतांनी या भूमीत या ठिकाणी भक्ती संप्रदाय निर्माण केला, तर महापराक्रमी वीरांनी शक्ती संप्रदाय निर्माण केला. आणि म्हणून मराठी भूमीत गावोगावी होणारी कीर्तनं, भजनं, अभंग, निरूपण, गोंधळ, जागरण, पोवाडे यामुळे आपली मराठी भाषा समृद्ध होत गेली. आणि खऱ्या अर्थाने माझी मराठी हळवी आहे, पण वेळ आली की तेवढी तिखटही होते, हेही आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तिच्यात सौंदर्य आहे आणि संतवाणी देखील आहे. कौतुक करताना ती थकत नाही आणि सेवा करताना कधी अडखळत नाही. आणि म्हणून अन्याय दिसला तर दुर्गा मातेचं उग्र रूप धारण केल्याशिवाय राहत नाही. ती वात्सल्याची आहे, मायेची भाषा आहे. प्रसंग आला तर ती तलवारीची भाषाही बनते. ही मराठी भाषा आहे.
जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.